आपला लिलाव होणार आहे, फक्त टाइम चेंज झालेला आहे. उद्या एक वाजता. पच्चीस पैंतीस चाळीस पचास
पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पचहत्तर,
एक नब्बे पंच्याण्णव कर एकदा कुठे सत्याहत्तर सत्याहत्तर सौ रुपया तीन व्यंकटेश पिंपरी नाही मध्ये आली.
सत्तर, पचास, पचपन, पचहत्तर, पचपन, छिहत्तर, दस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पचहत्तर, अस्सी, पचासी, नब्बे, पंच्याण्णव,
अरे शहात्तर कमी का?
चला तिकडे आपलं
शहात्तर, पंच्याण्णव महादेव.
पंच्याहत्तर ते पन्नास.
दोनों गाड्या पचहत्तर, पचास, छिहत्तर, पच्चीस, पैंतीस, चालीस, पचास, पैंसठ, सत्तर, पचहत्तर, अस्सी, पचासी, नब्बे, पंच्याण्णव, शहात्तर सौ पंच्याण्णव रुपये संत भगतराम दोन्ही गाड्या.
सत्तर पचास पंच्याण्णव शहात्तर पंच्याण्णव होगी. शहात्तर सौ पंच्याण्णव रुपया तीन केशव काटन पाच रुपया.
वाढन अजून कापूस उद्या नाही, उद्या परवा उद्या. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे सत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
तर पंच्याण्णव.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
शहात्तर पासष्ट.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पासष्ट रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे वीस रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
आधी पाच में गाड़ी करेंगे.
कोटाळा कोटाळा
गाड़ी आ गए पाच में आलो गाड़ी इतनी गाड़ी.
शहात्तर सत्तर पैंतीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नब्बे पंच्याण्णव. आणि दाखवा लागेल ना कुठे तिथे एखादं एक तरी पावती दाखवा लागेल मालक लागेल. सत्याहत्तर सत्याहत्तर सौ रुपये तीन गजानन मालकाला दाखवा लागेल ना एखादी पावती. हा.
दोनों गाड़ी पचहत्तर तो हाँ, दोनों गाड़ी छिहत्तर तो तीस, पैंतीस, पचास, पैंसठ, सत्तर, अस्सी, पचासी, नब्बे, पंच्याण्णव.
दोन तीन पावते. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंचावन्न रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे नव्वद रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. पुन्हा एकदा सात हजार सहाशे नव्वद रुपये.
भगत रामला नाही करता.
उद्या कळन काय ऍक्शन कर बसा तिथं.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे ऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.